हॅलो, बोला सर्वांनी. नमस्कार सर्व ताई दादांना. कशा आहात सर्वजण? लाईव्ह वरती या सर्वांनी, कमेंट करा, बोला. चहा पाणी झाली का सर्वांची? कसे आहात सर्वजण?
चहा पाणी झाली का सर्वांची? शीतलताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई. शीतलताई, चहा पाणी झाली का? लाईक करून आले ताई. Thank you, thank you शीतलताई. मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी बरी आहे. आज सोमवार उपवास होता ना, मग मंदिरात गेले होते सकाळी. आता आले घरी. आताच तुम्हाला भेट दिली ताई. हो का? मी तुम्हाला कालच भेट दिलेली आहे आणि व्हिडिओ पण पाहिले तुमचे. व्हिडिओ पण खूप छान आहेत. कमेंट पण केलेली आहे तुमच्या व्हिडिओ खाली. आताच कामावरून आले ताई. हो का ताई? काय करता ताई तुम्ही? ताई, कुठून बोलता? ताई, मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून बोलते. खूप खूप धन्यवाद ताई, thank you. मी काल तुम्हाला सब केलं होतं आणि व्हिडिओ पण पाहिले. कंपनीमध्ये जाते. हो का? तुम्ही कुठून आहे ताई? हो का ताई, छान.
चहा झाला का ताई? नाही ताई, अजून चहा नाही झाला. आमच्याकडे परवा दिवशी कर्नाटकी बेंदूर झाला ना, मग त्या दिवशी काही केलं नव्हतं आम्ही सणाचं, म्हणून आज करंज्या केल्या थोड्या, म्हणून आज लाईव्हला पण उशीर झाला. मी रोज 4 वाजता लाईव्ह येत होते. तुमचं झाला का ताई चहा पाणी? मी अहमदनगर जिल्हा मधून आहे ताई. हो का? म्हणजे व्हिडिओ खूपच लांब पोचलेले आहेत तुमचे पण आणि आमचे पण. हो हो ताई, हो का ताई, मराठी छान बोलता. हो ताई, कारण माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे. शिक्षण मराठी आहे, त्यामुळं मराठी जमतं बोलायला. नाही ताई, करायचा आता. हो का? ओके. आम्ही करंज्या करत होतो ना, त्यामुळं मग चहा नाही केला आता. आता मम्मी पप्पा बाहेर गेलेले आहेत शेतामध्ये, मग ते आल्यानंतर करायचा. बाकी अजून काय चालत ताई? बरे आहात का तुम्ही? खूप छान. का हो ताई, खूप छान. मला पण करंजी येत नाही. करंजी कशी काय येत नाही ताई? सोपी रेसिपी आहे ना ती तर. मैदा आणायचा आणि परत रवा आणायचा, ते तेलामध्ये भाजून घ्यायचा रवा आणि छोटी छोटी पानं लाटायची मैद्याच्या पिठाची आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि रवा, परत विलायची घालायची थोडी आणि त्याच्यामध्ये भरायचं ते सारण. हो, मी मस्त आहे. पाऊस आहे का? नाही ताई.
इंग्लिश बोलले ताई मी. हो का? इंग्लिश नाही, करंजी बोलले मी. इंग्रजी, हा. दोघी पण कन्फ्यूज. तुम्ही इंग्रजी बोलल्या, मी करंजी बोलले. नाही ताई, मला येते करंजी. इंग्लिश बोलले मी भाषा. हो का? इंग्लिशचं आणि आमचं पण जमत नाही म्हणा. हिंदी, मराठी आणि कन्नड तीन भाषा जमतात मला. हो ना. होतं कधी कधी. हो ना ताई. मला पण इंग्लिश जास्त नाही जमत. मराठी, कन्नड आणि हिंदी तीन भाषा जमतात मला. ताई, तुमचं शिक्षण कितवी झालंय? चला, येते परत आता, चहा करते, आवरते. ओके ओके ताई, बाय. वेळ भेटला तर या परत. अजून हातपाय धुतले नाही. हो का ताई? ठीक आहे. हातपाय धुवा, चहा पाणी करा, मग निवांत या लाईव्हला थोडा वेळ. माझी सातवी झाली ताई. हो का? बरं बरं. आपल्या वंदनाताई आलेल्या आहेत. वंदनाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हाय. खूप खूप स्वागत आहे वंदनाताई. हो ताई. ठीक आहे ताई. मीच आपली कसं तरी पडत झडत पडत झडत धडपडत कशी तरी फर्स्ट इयर संपवलेलं आहे. कारण माझ्याकडे तर शाळेला जाण्यासाठी तेव्हा गाडी पण नव्हती, सायकल पण नव्हती, काहीच नव्हतं माझ्याकडे. वंदनाताई बोला, कशा आहे तुम्ही? चहा पाणी झाली का?
वंदनाताई आहे का? कमेंट करा आणि लाईव्ह लाईक करा. वंदनाताई पण गेल्या वाटतं. आहे ताई. हो का ताई, बोला ना मग. मला वाटलं तुम्ही पण गेलात. वंदना ताई, चहा पाणी झाली का? कशा आहे तुम्ही?
किरण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खडूस शीतलताई नमस्कार. किरण दादा, सीमाताई नमस्कार. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. शीतलताई नाही आहेत हो दादा, गेले शीतलताई. ऐकत आहे. हो का ताई? कमेंट पण करा, फक्त लाईव्ह ऐकू नका. तुम्ही बोललात तरच मला काहीतरी बोलता येईल ना. किरण दादा, चहा पाणी झाली का? मी उद्यापासून लाईव्ह मला बाहेर गेले होते, आत्ता आली. ओके ओके ताई. मी उद्यापासून लाईव्हला काही दिवस येणार नाही. मला एक जण टार्गेट करतय. हो का किरण दादा? कोण आहे ते? चहा पाणी झाले. ओके.
ठीक आहे दादा, किरण दादा. वंदनाताई बोला. आपल्या शीतलताई तर निघून गेले आता. त्या कामावरून आत्ताच आले आहेत. चहा पाणी करून येतील परत. किरण दादा गेले का? ओके, बाय सर्वांना. मी थोड्या वेळाने परत येते. बाय. थोडी कामात बिझी आहे. ओके ताई, मी पण थोड्या वेळाने परत येते. आता लाईव्ह बंद करते. थोड्या वेळाने येते परत 5 मिनिटाने.